नमस्कार मित्रांनो, आज आहे दिनांक एकवीस September दोन हजार चोवीस. आजची अपडेट मार्केटचे आज जाणून घेणार आहोत. दोन हरी उन्हाळा कांद्याच्या निलावाच्या लागलेल्या आहे. तर आवक पण चांगली आहे, माल पण चांगले येत आहे आणि रेट पण चांगले निघत आहे. तर निलाव चालू झालेले आहे, आपण निलावाची अपडेट बघणार आहोत आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. याचं कारण असं आहे मित्रांनो का आपल्या चॅनलची अपडेट डेली दिसाड मार्केटची अपडेट येत असते आणि सर्व शेतकऱ्यांना मार्केट भाव कळणं गरजेचं आहे. त्याकरिता जास्तीत जास्त व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. चला, मार्केट निलाव चालू झालेले, निलाव बघू. धन्यवाद. कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
चांगलं वाटत.
दगड वाढ डायरेक्ट दगड गाडी पिंपरी गाडी काही
पिंपरी हवेची कर चार हजार.
तुमची गाडी बरोबर आहे.
हो, शेहेचाळीस येऊन गेले इकडं.
अजून वाढायला किती करू आता?
बस बस. बेचाळीसशे पन्नास
बेचाळीसशे का त्रेचाळीसशे?
ए त्रेचाळीस कर रे.
बेचाळीसशे
या त्रेचाळीस त्रेचाळीसशे रुपये, एक रुपये, तुझे दोन दहा, वीस, तीस, चाळीस, त्रेचाळीस, चाळीस रुपये.
चार, दोन, अकरा, एकवीस, एकतीस.
हो. तीन हजार तीन हजार रुपये, एक रुपये, तीन हजार एक, तीन हजार एक, दस, एकतीसशे रुपये, एक रुपये, बत्तीसशे रुपये, एक रुपये, तेहतीसशे रुपये, एक रुपये, चौतीसशे रुपये, एक रुपये, पस्तीसशे रुपये, एक रुपये, छत्तीसशे रुपये, एक रुपये, चौतीसशे रुपये, एक रुपये, अडतीसशे रुपये, एक रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एक रुपये, चार हजार रुपये, चार एक रुपये, चार हजार एक रुपये, अडीचशे.
एकतीसशे
पण घेऊन देणार नाही हे सांगतो मी.
याचा विषय नाही दादा, घेऊ जास्त मीच घ्यायचा, पण मला करायला येतो घ्यायचा तुझ्यापेक्षा.
हा, मग मी तेच मग.
घटाळ्याने हो तुम्हाला गुतवायचं राहतं.
मला काय गुतवायचं, मला गुतून गुतून काय करायचं मामा? बेचाळीस दोन धनी, एकशे पन्नास बेचाळीसशे म्हणतीया, बेचाळीस पन्नास एकावन्न, त्रेचाळीसशे म्हणतीया, त्रेचाळीसशे एक दोन तीन धनी, त्रेचाळीस अकरा दोन तीन धनी, त्रेचाळीस पन्नास म्हणते, एकावन्न म्हणतीया, त्रेचाळीस एकावन्न, त्रेचाळीस बावन्न त्रेपन्न, चोपन्न पंचावन्न, छप्पन सत्तावन्न, अठ्ठावन्न एकोणसाठ, त्रेचाळीस साठ एकसष्ट, बासष्ट त्रेसष्ट, चौसष्ट पैसष्ट, सहासष्ट चौसष्ट, अडुसष्ट एकोणसत्तर,
पन्नास पन्नास
बीड जर चुकली तर आपल्याला यांचा फायदा होईल का?
त्रेचाळीस सत्तर एकाहत्तर, त्रेचाळीस बहात्तर त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर, शहात्तर सत्याहत्तर, अरे सत्याहत्तर मोकळं करा भाऊ.
म्हणजे जर बीड नाही येत नाही म्हटलं तर.
त्याच्या अठ्याहत्तर एकोणऐंशी, त्याच्या ऐंशी एक्क्याऐंशी, त्रेचाळीस नव्वद दोन धनी, एक्क्याण्णव, त्रेचाळीस एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव त्र्याण्णव, चौऱ्याण्णव पंच्याण्णव, शहाण्णव सत्त्याण्णव, या चौवेचाळीस चौवेचाळीस एक रुपये, दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा, चौवेचाळीस पंधरा सोळा, चौवेचाळीस वीस एकवीस चौवेचाळीस पंचवीस सव्वीस चौवेचाळीस तीस एकतीस चौवेचाळीस एकतीस रुपये बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस चौवेचाळीस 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 पन्नास चौवेचाळीस एकावन्न चौवेचाळीस साठ म्हणत्या चौवेचाळीस साठ रुपये एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी चौवेचाळीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद चौवेचाळीस एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पंचेचाळीसशे पंच्याऐंशी एक रुपये दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा पंचेचाळीस बारा तेरा चौदा पंधरा
चौवेचाळीस चौवेचाळीस
दोन गाड्या घेतल्या ना.
सोळा सतरा अठरा म्हणजे एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस म्हणजे एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास म्हणजे एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये म्हणजे एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर म्हणजे एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्याऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शेहेचाळीस शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस एक रुपये दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा हे बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस छे सत्तावीस रुपये बी बी.
कुठे दोन गाड्या एकच घेतल्या ते.
याच्यावर एक दोन नाही चार एकावन्न बावन्न चार साठ एकसष्ट चार त्रेकाहत्तर एक एक्केचाळीस एक्केचाळीस रुपये एकवीस वीस एकवीस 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 वीस पन्नास एकावन्न वीस एकावन्न रुपये बावन्न त्रेपन्न वीस साठ एकसष्ट वीस सत्तर एकाहत्तर नव्वद बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये एक रुपये दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस बेचाळीस ग्यारा बारा तेरा बेचाळीस पन्नास दोन धने साहेब बोल रहे बेचाळीसशे पन्नास रुपये बेचाळीस पन्नास एकशे
लो लो त्रेचाळीस
हा
चौवेचाळीस एक एक एक.
या चौवेचाळीस पन्नास चौवेचाळीस पन्नास या चौवेचाळीस पन्नास चौवेचाळीस पन्नास एकावन्न चौवेचाळीस साठ चौवेचाळीस एकसष्ट चौवेचाळीस एकसष्ट बरोबर ना चौवेचाळीस बासष्ट चौवेचाळीस सहासष्ट याला पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये एक रुपये पंचेचाळीस दोन पंचेचाळीस अकरा पंचेचाळीस बारा पंचेचाळीस तेरा पंचेचाळीस चौदा पंचेचाळीस पंधरा पंचेचाळीस पंचवीस पंचेचाळीस सव्वीस पंचेचाळीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस पंचेचाळीस पन्नास पंचेचाळीस पासष्ट सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर पंच्याऐंशी एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी करू मग पूर्ण या शेहेचाळीस शेहेचाळीसशे रुपये सेहेचाळीसशे रुपये आहे.
साठ साठ अखिलेश हा अरे अखिलेश
सेहेचाळीसशे एक, सेहेचाळीस अकरा, सेहेचाळीस बारा, तेरा, चौदा, पंधरा,
तो सव्वीस घेतो का? हा सत्तावीस.
काय लक्षात आलं? सेहेचाळीस सत्तावीस, सेहेचाळीस सत्तावीस, सेहेचाळीस अठ्ठावीस, सेहेचाळीस एकोणतीस, सेहेचाळीस तीस, एकतीस, सेहेचाळीस एकतीस, सेहेचाळीसशे एकतीस रुपये बी बे पंधरा, सोळा, अठरा, अठरा एकोणावीस, त्रेचाळीस वीस एकवीस, त्रेचाळीस बावीस तेवीस, त्रेचाळीस तेवीस, चोवीस पच्चीस, छब्बीस सत्तावीस, अठ्ठावीस एकोणतीस, त्रेचाळीस तीस झाले.
सोळा, अठरा, वीस, बावीस, पहिले ना चोवीस, छब्बीस, अठ्ठावीस, तीस, चौऱ्याचाळीस, पंचेचाळीस,
त्रेचाळीस चौवेचाळीस, त्रेचाळीस पंचेचाळीस, त्रेचाळीस पंचेचाळीस, त्रेचाळीस पंचेचाळीस रुपये.
हे नाही आपलं
दुसऱ्याचे भाऊ आहे भाऊचे.
कर ना शायनाचे करणार.
हा, त्रेचाळीस पंचेचाळीस, त्रेचाळीस पंचेचाळीस रुपये. सागर भाऊ एकावन्न, शेहेचाळीस दोन धने, एक दोन धने, सेहेचाळीस दोन तीन, सेहेचाळीस वीस म्हणते, एकवीस म्हणते.
चालेल.
बोल भाऊ. सेहेचाळीस एकवीस, एल सेहेचाळीस पन्नास, सेहेचाळीस पन्नास, एकावन्न दोन धने,
अहो पन्नास असतं गावे.
कर लेणार रे.
सेहेचाळीस बावन्न दोन धने, त्रेपन्न दोन धने, चोपन्न दोन तीन धने,
हो, गावे.
अरे यार, त्याची बायको तिथली, तो तिथला.
हा. हो, असं नका म्हणू तुम्ही.
तुझं म्हातारा तिथलं.
हा.
किती झाले? किती झाले आता?
सेहेचाळीस त्रेपन्न झाले.
सासरा कुठला आहे?
हा,
सासरा तिथला.
सेहेचाळीस चोपन्न दोन धने, सेहेचाळीस पंचावन्न दोन तीन धने, एकोणसाठ, सेहेचाळीस साठ एकसष्ट, सेहेचाळीस चौसष्ट पासष्ट, अडुसष्ट एकोणसत्तर, सत्तर एकाहत्तर, सेहेचाळीस बहात्तर त्र्याहत्तर, ऐंशी एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी
छप्पन काय? साठ.
लागत
शहाऐंशी नव्वद, सत्तेचाळीस सत्तेचाळीसशे रुपये.
सत्तावीस एक.
सत्तेचाळीस एक, सत्तेचाळीस दोन, सत्तेचाळीस अकरा,
अकरा.
कर ना.
सत्तेचाळीस बारा, सत्तेचाळीस पंचवीस, सव्वीस, सत्तेचाळीस तीस, सत्तेचाळीस तीस रुपये. बी बी झालं भाऊ. किती करू?
यांचे पक्के येणार आहे.
अरे पंच्याऐंशी पक्के.
आला शेहेचाळीस उलटा आहे मग. याला शेहेचाळीस, याला शेहेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीसशे रुपये.
शंभर दिवस चालू राहिला. दिवस चालू राहिला.
एक रुपये दोन धनी, शेहेचाळीस पन्नास म्हणत्या, एकावन्न दोन धनी, सेहेचाळीस बावन्न दोन तीन धनी, सेहेचाळीस साठ दोन धनी, एकसष्ट, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद,
सत्तर ऐंशी.
चार ना सोडलं.
सेहेचाळीस एक्क्याण्णव, सेहेचाळीस ब्याण्णव, सेहेचाळीस ब्याण्णव.
विचारून पहा, येऊन घ्या.
ओढून संदीप भाऊ. सेहेचाळीसशे ब्याण्णव रुपये. बी बी.